दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या आठ ते दहा दिवसांपासून राज्यातील सर्वच भागात ढगाळ हवामानामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. गहू, हरभरा आणि कांदा पिके यावर याचा गंभीर परिणाम होतोय. शेतकऱ्यांना पिकांचे संरक्षण करण्यासाठी दोन दोन दिवसांनी फवारण्या कराव्या लागतायत. या फवारण्यांसाठी शेतकऱ्यांना मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. शिंगोटे येथील कांदा उत्पादक शेतकरी सुदाम दौंड यांनी आमचे दक्ष न्यूजचे प्रतिनिधी प्रकाश शेळके यांच्याशी बोलताना निराशाजनक प्रतिक्रिया दिल्या आहेत.
मी सुदाम भागोजी दोंड, शेतकरी बोलतोय, कांदा उत्पादक शेतकरी आहे. या आठ दिवसापासून सारखं ढगाळ हवामान असल्यामुळं एकरी तीन ते चार दिवसा मिळून अ, फवारा मारायला लागतं. ये एक एक एकराला अडीच ते तीन हजार रुपये खर्च येतो आहे आणि साठ रुपये पंपानं अ, फवारा मारायला मजुरी द्यावा लागते. तेव्हा शासनानं या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा विचार करून आणि काहीतरी निर्यात मूल्य कमी करून आणि शेतकरी कसा वा- वाचेल एवढा प्रयत्न करावा.
ढगाळ वातावरणामुळे कांदा पिकाच्या वाढीस अडथळा येत असून फवारणीचा खर्च दिवसेंदिवस वाढत आहे. एका एकर कांदा पिकावर अंदाजे तीन हजार रुपयांचा इतका खर्च येतोय. औषधांसाठी पंचवीसशे रुपये आणि फवारणीसाठी सहाशे रुपये असा हा खर्च आहे. या सर्व परिस्थितीतही कांद्याचे भवितव्य काय असेल याची चिंता शेतकरी वर्गाला सतावते आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना योग्य भाव मिळत नसल्याने ते मेटाकुटीला आलेत. तरी ग्रामीण भागातील काही तरुण वर्गासाठी फवारणीचे काम रोजगाराचे साधन बनले आहे. वीस लिटर पंपासाठी साठ रुपये अशी दर फवारणीची किंमत असून या व्यवसायात अनेक तरुण सक्रिय झाले आहेत. पण एवढे करूनही शेतकऱ्यांच्या हातात निराशाच येते. ढगाळ हवामानामुळे पिकांचे भवितव्य अनिश्चित राहिले आहे. प्रकाश शेळके, दक्ष न्यूज, शिंगोटे.